एकटा पळाला, मालकासाठी पळाला आणि मालकाला छकड्यात घेऊन पळाला असा kumbharli Express शंकर. क्रमांक एक वरून धावलेली गाडी महाकाली प्रसन्न कुंभार्ली संकेत जाधव ही गाडी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर असणाऱ्या स्वतः मालकाचं संकेतचं हार्दिक असं अभिनंदन आहे. सुंदर गाडी पळाली kumbharli Express शंकरची गाडी.
कारण बैलावर आपण जेवढं केलेलं प्रेम आहे ते सगळं बैलांना काल दाखवून दिलं. कालचा दिवस खरं सांगायचं तर एक जीवनातला वेगळाच दिवस होता. पिंपळीचं मैदान होतं, त्या ठिकाणी आपली गाडी फायनल फेरा झाल्यानंतर जवळजवळ एक चाळीस फुटावरून दरीत खाली गेली होती आणि खाली गाडी पिकअप गाडी लागली होती, त्यावर आपला बैल आपटला होता. आपण बघू शकत नाही डोळ्याने, एवढी अवस्था त्याची भयानक होती. बैल इथं चारा घालायला उठायचं पण नाही, चारा खायचं वगैरे असेल ना बैल उठत नव्हता. त्याला दोन माणसांनी धरून औषध वगैरे पाजायला लागायची.
आज काय फरक झाला कालच्या दिवसात आणि आजच्या दिवसात काय फरक झाला तुम्हाला आज जाणवलं?
काल
अ, मित्रांनो, welcome to Kokan book आणि आज आपण आलोय अ, सुकाई वरदायनी आणि महाकाली अ, गावच्या ग्रामदेवतेच्या कुंभार्ली गावामध्ये. आणि आज माझ्यासोबत आहे जो म्हणजे ज्याची ओळख करून द्यायची आज गरज नाही, अख्खा महाराष्ट्रभर त्याची जी काल चर्चा होती त्याने एक वेगळा विक्रम घडवला, नो भूतो न भविष्यती असं म्हणता येईल. अ, कारण हा विक्रम एक वेगळा होता. असाच बैलाला आपण भेटायला आलोय जो kumbharli Express नावानं आपल्या कोकणात पळतो. अ, सगळ्यांचा लाडका क- kumbharli Express Shankar आणि त्यांचे मालक अ, संकेत जाधव हे देखील आपल्या सोबत आहेत. अ, कालच्या मैदानात एक वेगळा विक्रम घडला आणि कसं कसं झालं ते सगळं, आणि बैल मालकासाठी पळाला आणि मालकाला घेऊन पळाला आणि एक वेगळा विक्रम घडवला. तर अ, संकेतजी, प्रथमतः तुमचं आणि शंकरचं खूप खूप अभिनंदन. काल तुम्ही एकटं पळून फायनलसाठी आपली गाडी झाली आणि हा एक वेगळा विक्रम घडला. काय सांगाल कालच्या आनंदाबद्दल? कालचा दिवस कसा होता तुमच्यासाठी?
कालचा दिवस खरं सांगायचं तर एक जीवनातला वेगळाच दिवस होता. बघायला गेलं तर एक नंबरची या बैलाची बक्षीस अनेक झाली, परंतु कालची जी फायनल होती आणि कालचा जो दिवस होता तो वेगळाच होता. खरं तर म्हणजे गट काढल्यानंतरच असं वाटलं होतं की आपण फायनलचा गुलाल घेतलेला आहे, अशा प्रकारचा कालचा आनंद होता.
अ, नक्कीच. आता काल तुमचा एकटाच बैल पळाला, अ, का म्हणजे अ, एकटा कसं काय नियोजन तुमचं झालं की एकटा का पळायला लागलं?
होय. बैल मैदानात नेला तरी पण मला असं वाटलं होतं म्हणजे बैल कोणाचं तरी आपल्याला मिळेल तिथे मैदानात तरी, त्या हिशोबात मी बैल घेऊन गेलो होतो. परंतु सकाळी चार वाजल्यापासून मी आमच्या पहिरेवाल्याला फोन करत होतो, पण त्यांचा काय रिस्पॉन्स म्हणजे काय आपल्याला पाहिजे तसा आला नाही. आणि मग आता बोललो बैल मैदान तर आणलाय, पळवायला तर लागणारच आहे बोललो.
त्या हिशोबाने मग मी मनाची तयारीच केली होती. रात्रीच ठरवलं होतं की बैल तो सकाळी जर नाही मिळाला तरी पण बैल आपण एकटा पळवायचा.
ओके. अ, आता पेहऱ्याचा थोडासा विषय आहे. अजून एकाच केला की अजून अजून कुणाला फोन केलेत की बाबा आम्हाला द्या किंवा किती लोकांनी काय?
आणि फोन माझे दोन माणसांना झाले होते फोन, दोन आपले बैलवाले होते त्यांना फोन झाले होते.
हं. हं.
परंतु एका बैल मालकाकडून आपला म्हणजे वायदीचा विषय आला.
ओके, म्हणजे वायदी सुरू झाली आपल्याकडे पण.
त्यामुळं हा आपल्या कोकणात वायदी सुरू झाली.
हां.
तर वायदीचा विषय आल्यानंतर मी विचार केला, बोललो बैल आपला एक नंबरातला असून जर आपण वायदी देत असू तर आपण कुठेतरी म्हणजे कमी पडल्यासारखंच आहे ना.
हं.
आपला बैल काय ते आपल्याला पण माहिती आहे. त्यामुळे बोललो वायदी हा प्रकार काय आपल्याला पटत नाही. त्यामुळे मी वायदी न देण्याचाच निर्णय घेतला. बोललो काही असू दे, ती गाडी कुठे मिळेल तिथे आपण खेळायचं. आणि त्या हिशोबाने मी बैल घेऊन गेलो. बैल एकटा पळतोय म्हणजे असं नाही, बैलावर माझा जेवढा विश्वास आहे ते बैलांना काल तो विश्वास मला साध्य करून दिला नाही. कारण बैलावर आपण जेवढं केलेलं प्रेम आहे ते सगळं बैलांना काल दाखवून दिलं. बैल आपल्याला म्हणजे शंभर टक्के गॅरंटी होती की बैल बैलाच्या बाजूला जर गाडी असेल तर बैल बोललो पास होऊन देणार नाही, एवढं नक्की होतं. आणि म्हणून गाडी आमची लेट सुट्टी होऊन सुद्धा तिन्ही फेरे तरी पण बैल चांगलाच पळाला.
अ, गट देखील खूप अ, सुंदर फारक आणि सेमी एकदम अडीतडी झाली. थोडीशी गाडी आपली पाठी होती, पण तोंडावर जो काय स्पीड वाढलाय त्याच्याबद्दल काय, तुम्ही स्वतःच जॅकी होतात बद्दल?
होय. हा, गाडी माझी एक पन्नास शंभर फूट मागेच पळत होती, परंतु जसा जसा निकाल आला ती गाडी जशी पुढे जायला लागली, निकालावरचं पब्लिक बघितल्यावर बैल काय थांबायला तयार नाही.
हां.
बैलानं दोन उड्या निकालावर जास्तच घेतल्या आणि सेमीचा निकाल तर म्हणजे असं लोकांना वाटलं पण नव्हतं म्हणजे असं निकाल गेलो म्हणून, आणि निकाल एक नंबरच केला.
बरं. हां. अ, तुम्ही आता मैदान सेमीला पास झाली म्हणजे फायनलसाठी पात्र झाली, तेव्हा तुमच्या भोवती नुसतं प्रेक्षकांचा अ, म, गारडा पाहायला मिळाला, म्हणजे खूप काय अ, लोकांचा रिस्प हे काय होतं, प्रतिक्रिया काय होती तुमच्या?
हा. होय, भरपूर भरपूर लोकांचं प्रेम तर भरपूरच आहे. लोकांना सर्वांना माहिती आहे बैल काय चीज आहे ना ते सगळं लोकांना माहिती आहे, पण ते काही गाडा गाडा मालक आहेत त्यांना समजत नाही.
हां.
बोललो ठीक आहे, गाडी आपली लागल्यानंतर पब्लिक बघून मला पण एकदम असं भरून आलं, म्हणजे एकदम असं वाटलं बैलांना काहीतरी आपल्या वेगळाच इतिहास घडवला काल.
हां. काल जे झालं त्यानंतर किती जणांच्या शुभेच्छेसाठी फोन आला? कारण अख्खं महाराष्ट्र याला ओळखायला लागला आता कालच्या, म्हणजे एकटा गट पळून आणि एकटाच सेमी आणि फायनलसाठी पात्र झाला, क- किती लोकांचे फोन आले तुम्हाला, काय कसं?
तरी मला अगदी सातारा भागातून, संभाजीनगर, पुणे, मुंबई सगळीकडून फोन आले.
हम्म.
अगदी पायऱ्यासाठी पण आले फोन आणि शुभेच्छा द्यायला पण भरपूर फोन आले.
हम्म.
खूप झाले, जवळजवळ तीनशे चारशेच्या वर मला फोन आले. व्हॉट्सअपला सुद्धा सातशे आठशे जणांचे एस एम एस आहेत शुभेच्छा देण्यासाठी.
नक्कीच.
एकदम मस्त वाटलं.
आज म्हणजे नाही का अं, भरपूर असं म्हणतात की बैला मालकामुळे बैलाचं नाव होतं किंवा ह्या, पण आज बैलामुळे तुम्हाला अख्खा महाराष्ट्र ओळखायला लागलाय, कसं वाटतंय काय, म्हणजे अं, काय फिलिंग आहे तुमच्या?
मालका होय, खरं आहे. काय बैलाबद्दल आपण बोलू तेवढंच कमी आहे, कारण आज बैलामुळेच माझं नाव झालंय.
हां. हां.
असं बघायला गेलं तर काय एवढं आपलं काय म्हणजे शर्यत विषयत काय नाही. मी कायम आरवलीतच असायचो शर्यतीला, तिकडेच माझी ओळख काय असेल ती थोडीफार.
हम्म. हम्म.
पण हा बैल पळाल्यानंतर माझी वैयक्तिक ओळख झाली. असं नाही तर मी आपला आरवलीत मानक्या ग्रुप आहे त्यांच्यासोबतच कायम शर्यतीला असायचो, तेवढीच ओळख होती.
हम्म. हम्म.
पण हा बैल पळायला लागल्यानंतर माझी वैयक्तिक ओळख झाली एक. असं माझ्या गावाचं नाव असेल, माझं नाव असेल, त्या बैलामुळेच वरती आलं असं.
गेल्या वर्षी शंकर आजार हो- आजारी होता.
होय.
आजाराबद्दल काय सांगाल किंवा कसं काय काय झालं होतं नक्की त्याला?
पिंपळीचं मैदान होतं, त्या ठिकाणी आपली गाडी फायनल फेरा झाल्यानंतर जवळजवळ एक चाळीस फुटावरून दरीत खाली गेली होती आणि खाली गाडी पिकअप गाडी लागली होती, त्यावर आपला बैल आपटला होता. त्यामुळे जरा त्याला पायाला प्रॉब्लेम झाला होता, त्याच्या उजव्या पायाला जोरात मार लागला होता.
हम्म.
त्यानंतर बैल जवळजवळ अख्खा सीझनभर म्हणजे बैल घरातच होता. मग त्याला आम्ही भरपूर डॉक्टर अगदी पुण्यात नेलं, अगदी कर्नाटकपर्यंत बैल आम्ही गाडीतून नेला होता त्याला.
हां.
बैल असा गाडीतून झोपून जायचा, म्हणजे एकदम आपण बघू शकत नाही डोळ्याने, एवढी अवस्था त्याची भयानक होती. बैल इथं चारा घालायला उठायचं पण नाही, चारा खायचं वगैरे असेल ना बैल उठत नव्हता.
हम्म.
त्याला दोन माणसांनी धरून औषध वगैरे पाजायला लागायची, एवढी बैलाची आमची अवस्था बेकार होती. आणि त्यातून तो आजारातून आम्ही त्याला बरा केला, भरपूर डॉक्टर वगैरे केले आमच्या. मग त्या आम्हाला डॉक्टरसाठी भरपूर आमचे मित्र असेल, आपले काल झेंडा पंच होते सुनील भाऊ जाधव आदर्शनगरचे, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं त्यावेळी. म्हणजे अक्षरशः त्यांच्या इथे बैल पण नेऊन ठेवला होता आम्ही, तिथे जाऊन आम्ही सगळे आमची मुलं वगैरे राहायचो वगैरे, सगळं काय असेल ते आम्हाला सगळ्यापासून त्यांनी मदत केली त्यावेळी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशातून आम्ही बैल आजारातून बाहेर काढला. आणि त्या मागच्या सीझनचं शेवटचं मैदान आम्ही केलं आवाशीतलं, आणि ते पण एक नंबर करूनच केलं.
हां. हां.
बैल आजारातून बाहेर काढला आणि लगेच एक नंबर केला.
हां.
वेळातला सोन्या म्हणून बैल होता, मनोहर ड्रायव्हर होते चिंचगरीचे, आणि बैल आजारातून बाहेर काढल्यानंतर आम्ही एक नंबर केला होता.
हां. हां. हम्म. आजारातून.
हा.
हं. तेव्हा असं आजारी होता तेव्हा तुम्हाला असं वाटलं की काय बाबा आता होईल की नाही किंवा काय बैल द्यायचा असा कधी विचार आहे काय?
नाही, बैल द्यायचा आम्ही कधी विचारच केला नाही.
हां.
बैल बोललो कशाला आपण द्यायचा, बैलांतर आपलं भरपूर नाव केलेलं. बैल काय आजारी असेल तर आपल्या दावणीवर काय होईल ते होईल, त्याचं कमी जास्त काय होईल ते आपल्या दावणीवर होईल.
हम्म.
बैलांना आपल्यासाठी केलेलं ते आपण कधी विसरूच शकत नाही ना.
हम्म.
अक्षरशः आम्ही तुम्हाला सांगतो एक किस्सा माझ्या मनातला. मुंबईला गेलो, बिंजोडला गेलो होतो आम्ही, आणि बिंजोडला गेल्यानंतर एकदम मोठीच गाडी आम्ही धरली तिथं.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी बैलांना आपल्या जी सुट्टीला उडी घेतली होती ना, त्या फक्त एका उडीवर आम्हाला बैलाला तीस लाख तीन लाखाची मागणी आली होती त्या बैलाला.
हम्म. हां.
पण आणि त्या लोकांनी मला न विचारता सुद्धा मला वीस हजार ऍडव्हान्स केला. ते बोलले आणि हँड कॅश तुम्हाला आणून देतो आम्ही तीन लाख रुपये.
हम्म.
मी म्हणलं बैल आमचं द्यायचंच नाही मुळात, बैल काही असू दे, आजारी असू दे, काही असू दे, बैल बोललो काय होईल ते आपल्या घरीच होईल. त्यामुळे आम्ही बैल काय विकायचं तर आमच्या कधी डोक्यात येणार पण नाही, कारण त्या बैलांना भरपूर केलं आमच्यासाठी, कधी आम्ही विसरू पण शकत नाही, असा विषय.
हम्म. हम्म.
खूप ठिकाणी आम्ही डॉक्टर केलं. बैल अगदी लोक म्हणत बैल छातीत भरलाय किंवा मोळ उतरलाय बैलाचं. अगदी कर्नाटकपासून डॉक्टर केलं, पण त्याला म्हणजे असं काय उपाय त्याला लागू नाही आला. त्यानंतर आमचे मित्र आहेत चाळीसगावचे शंकर पाटील, त्यांचा आम्हाला फोन आला. त्यांनी सांगितलं की आमच्या भागातले असे डॉक्टर, परदेशी डॉक्टर म्हणून आमच्या इथे आलेत, आपल्या भागातच आले तिकडे दापोली साईडला, मग त्यांना एकदा तुम्ही बोलावून बघा. बोललो ठीक आहे. त्यांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही त्या डॉक्टरांना इथपर्यंत बोलवले. ते डॉक्टर आल्यानंतर त्यांनी काय त्यांच्या पद्धतीने उपचार केले आणि ते उपचार झाल्यानंतर बैल आमचा ठीक झाला. त्या डॉक्टरांचं मी खरंच मला या तुमच्या चॅनलद्वारे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आज बैल पुन्हा आमचा पळायला लागलेला आहे.
हम्म.
असं.
संकेत शेठ, याची खरेदी कुठून केली होती?
हा बैल तसा ओगलेवाडीत होता, आपले उदयदादा पाटील आहेत त्यांच्याकडे हा बैल होता.
हां.
म्हणजे तिथून त्यांनी सोन्या ड्रायव्हरकडे आला बैल. तो बैल वासरं शिकवायचा तेव्हा मी बघितलं होतं, बैल शहाणा, दोन्ही साईड पळायचा आणि एकदम शहाणा, वासरांना घेऊन पळायचा बैल. तिथं आम्ही बघितलं होतं बैल. बैल बघितल्यानंतर मला तो बैल आवडला आणि अट्टल बैल मारका.
हम्म.
आता तुम्ही बघताय ना, बैल एवढं बैलाला असं चिड आहे बैलाला, पण ते माणसं बघितल्यानंतर तेवढ्यापुरता तो बैल शहाणा असतो आणि एवढा मारका बैल.
हम्म.
आणि मला असलेच बैल आवडतो, म्हणजे जो बैल अट्टल मारका असेल तसे बैल मला आवडतात भरपूर पहिल्यापासून.
हम्म.
त्यामुळे मी बैल बोललो खरेदी करायचा आपण हा, आणि मग आम्ही त्या ठिकाणी गेलो बैल खरेदीला.
हम्म. हम्म.
आता तीन वर्ष झाली आपल्याकडेच आहे बैल.
ओके. आता तीन वर्षात तुम्ही किती गुलाल केले किंवा किती नंबर एक लक्षात राहण्यासारखे?
तरी जवळजवळ वीस ते बावीस नंबर त्याचे एक नंबरवर असतील आणि बाकीचे एक दहा पंधरा नंबर असे दुसरा तिसरा असे आहेत.
हां. ओके ओके. आता हा छकड्याला पळतो, पण आपल्याकडे कोकणात चिखल स्पर्धा देखील असतात, तिथे देखील पळतो.
हा हा
मग तिथं कसं नियोजन झालं की छक चिखलाला गोल फिरावं लागतं, मग तिथं कसं काय तुम्ही याचं नियोजन चिखलात करता?
हा हा बैल तसं बघायला गेलं तर बैल एवढा हुशार आहे ना, पण त्याला कळतं सगळं.
हम्म.
मालकाने एकदा दाखवायचं कुठे की बैल तसंच करणार.
हम्म.
आणि पहिलंच मैदान आम्ही केलं कोसुमचं चिखलात त्याला, तिथं पण आम्ही पहिलाच नंबर केला होता चिखलात सुद्धा.
हम्म.
त्यानंतर म्हणजे आता दोन वर्ष चिखलात पळतोय. गेल्या वर्षी आम्ही तीन मैदान केले, तिन्ही मैदान नंबर केला होता.
हम्म.
त्यानंतर या आता या वर्षी आम्ही तेवीस मैदानं केली, त्यात एकोणीस वेळा नंबर केला. आणि घाटी बैलासोबत पळत होता, आपला आरवलीतलाच बैल होता पांढऱ्या गुरुवाचा, ते एकोणीस गुलाल केले आम्ही या वर्षी सुद्धा.
हं. चिखल स्पर्धा आणि छकड्याची स्पर्धा ह्याच्यात दोन्ही पळतात, ह्याच्यात काय वाटतं बैल तिकडं पळाले इकडं पळत नाही असं काय तुम्हाला जाणवलं याच्याबद्दल? की काही लोक म्हणतात इकडं पळवला ते की तिकडं पळवायचं नाही, थोडंसं स्पीडमध्ये थोडंसं असं काय तुम्हाला जाणवलं?
असं नाही नाही उलट मला असं काहीच वाटत नाही. एक मला असं वाटत चिखलात पळाल्यानंतर एक बैलाचा व्यायामच होतो थोडक्यात, असं मला वाटतं.
हां.
कारण बैल आमचा गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी थोडा जास्तच पळायला लागला या वर्षी, आणि आम्ही मैदान पण चिखलाचे भरपूर केले, त्यामुळे बैलाचा स्पीड मला जरा वाढलेलंच वाटतंय.
ओके. नक्कीच. आपल्यासोबत सुट्टी मेकर आहेत आणि ड्रायव्हर, बैल आणि सुट्टी मेकर हे सगळे एकाच घरातले आहेत. त्यांचे छोटे बंधू आहेत, संकेत जाधव यांचे छोटे बंधू आहेत.
त्यांना बाळा नावानं कोकणात प्रसिद्ध आहेत. कालची सुट्टी कशी झाली काय सांगा? सुट्टीचा थरार हा बैल उडी मारतो त्याच्याबद्दल काय सांगाल? आणि प्रथमच हे ड्रायव्हर होते सुट्टीला हे असतात आणि आज तुम्ही होतात, काय सांगाल सुट्टी?
सुट्टीला बैल कधी थांबतच नाही दुसऱ्या कोणाकडे, हा पहिला आहे विषय.
हा हम्म
आणि दुसरं म्हणजे मी पहिल्यांदा त्याची मैदानात सुट्टी गेली.
हा
सुट्टी मोठा भाऊ माझा करतो स्वतः संकेत, त्यामुळे बैल काल अचानक कसं काय तो माझ्याकडे पण उभा राहिला मैदानात. कधीच बैल शांत उभा राहत नाही, काल पहिल्यांदाच बैल उभा राहिला माझ्याकडे, असं झालं.
फायनलला थोडीशी सुट्टीचा काय झालं, इकडे तिकडे झालं गाडी?
फायनलला सुट्टी बैल लवकर सुटला आणि कडेला जे धरलं होतं ना जो ते जरा हातात राहिलं, त्यामुळे जरा गाडी इकडे सरकली.
हा इकडे गेली, एकटाच असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला.
हां.
आपल्यासोबत आहेत शंकर बैलाचे जे नियोजन करतात नितीनजी कानल साहेब. अं, कसं नियोजन करताय आणि कालचं नियोजन कसं एक वेगळंच होतं, म्हणजे काय सांगाल नियोजनाबद्दल? ह्याच्या कसं असतं तुमच्याकडे असतं सगळं?
नियोजनाचा विषय म्हणजे आपण पैरा व्यवस्थित करणं पहिले हे मुद्दा आहे.
हम्म.
त्याच्यानंतर बैल आपल्याला पुरेल का, म्हणजे अशी दोन मैदान झाले, दोन मैदान जरा फ्लॉप झालो आपण जरासं, मग परत आपण बैल घेतला परत, त्यानंतर मग परत तेच झालं. तसं तसं होतं का म्हणे, पैरा आपण केला तर फिक्स केला पाहिजे जरासं. त्यानंतर बैला सांगण्याचे व्यक्तिमत्व, बैल म्हणजे ज्यावेळेस बैल आजारातून बाहेर आला त्यावेळेस संकेत म्हणजे संकेतचं मोठं वेग योगदान म्हणता येईल. पैसे जे खर्च झाले त्यानंतर पैशाची काहीतरी चीज बैलांनी काल दाखवून दिली, मालकासाठी काय करायला लागेल, मालकाने आपल्यासाठी काय केले हे पहिले काल बैलांनी दाखवून दिले.
हम्म.
तसेच चिखलाचं मैदान असेल, जिथे जिथे बैलाला आपण मैदान जे जे पद्धतीने दाखवलं जातं त्या त्या पद्धतीने बैल करतोय, असं विषय आहे. नियोजन म्हटलं तर लयच मोठं भाग्य म्हणतात त्याला. माझ्यासारखा एक छोटा माणूस आणि संकेतचं जर झालंच नाव, संकेतचं जर मोठं झालं आज म्हणजे कालच्या दिवसात, असं आहे.
हम्म. शंकर मुळच
शंकर मुलं आणि जे आमची सर्व मंडळी आहेतच, मायनाक असतील, भाई असेल, आमिर असेल, बाला, सौरभ, असे प्रेम लागतो एक प्रेम बैलाचं, एकट्याचं काम नाही, सगळ्यांचं सार्थक पाहिजे त्यासाठी.
टीम आहे. हा ओके. हम्म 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 हम्म. एकट्याचं काम नाही, सगळ्यांचं साथ, बरोबर, कारण एकट्या दुकट्याचं काम नाही. अमीरजी कुटरेकर युवा उद्योजक आहेत शिरगावचे, यांचं देखील नियोजनात सहभाग असतो. काय सांगाल शंकरबद्दल?
खरं तर पहिल्या गोष्ट अभिमान वाटतो की शंकर हा बैल आपल्या तीन गावचं ग्रामदैवत आहे, म्हाकाई देवीचं, त्या नावानं पडतो प- पळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तिच्या आशीर्वादाने काल त्यानं जे शक्य नव्हतं, अख्ख्या महाराष्ट्रभर जे झालं नाही ते काल त्यानं तो रेकॉर्ड केला आणि त्यामुळे त्या शंकरचं खूप अभिमान वाटतो. आणि शंकरवर बोलायला गेलात तर जेवढं बोलू तेवढं कमी आहे आणि त्याच्यावरचं प्रेम या पंचक्रोशीच्या लोकांचं खूप आहे.
आमचं इथे नि- घरी आमचं नियोजन ठरल्यानंतर पहिला फोन आम्ही आरवलीत करतो. आरवलीत मग नितीन गुरव असतील आमचे भाऊ, त्यानंतर गोट्या गुरव, पांढऱ्या गुरव, प्रकाश बाटे असतील, या सगळ्यांना आम्ही फोन करून आधी विचारतो, म्हणजे कसं काय असं आमचं नियोजन ठरलंय, त्याच्या पुढे ते सांगणार आम्हाला की म्हणजे असं असं तुम्ही करा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे हे चालतं. चिखलाचं नियोजन तर ते स्वतःच करतात ते, पण छकड्याचं आमचं म्हणजे असं एकमेकांना विचारूनच सगळं चालतं. आणि आज त्यांच्यामुळे तर खरं मी इथपर्यंत आलोय. खरं सांगायला मला भरपूर अभिमान वाटतो. माझा एक मोठा भाऊच आहे थोडक्यात, गोट्यादादा गुरु आरोलीतले. त्यांच्यामुळे आज हा बैल सुद्धा मला मिळालाय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळं आम्ही हे नियोजन करत असतोय.
हम्म. काल खूप दिवसानं तुम्ही स्वतः गाडीवर बसलात, कारण अ, पहिले पळवायचात, नंतर थोडंसं नंतर ड्रायव्हर वगैरे होते, पण काल खूप दिवसानं तुम्ही गाडी पळवून दिसला, तर काय सांगाल?
होय. होय. आणि बघायला गेलं तर आमचा आता रेग्युलर ड्रायव्हर मुन्नाच असतो, मुन्ना ड्रायव्हर आरवलीचा. पण ते कालचा विषय कसा, काल बैल एकच होता आणि जरा एक बैल असल्यामुळं बोल काही होऊ शकतं, म्हणजे कदाचित दुखापत सुद्धा होऊ शकते. आणि बोल ते आपल्यामुळं ड्रायव्हरला दुखापत झाली ते काय आपल्याला बघवणार नाही.
हम्म.
त्यामुळं मी स्वतःच निर्णय घेतला की बोला आपण स्वतःच गाडी पळवायची. मी याच्या आधी पण गाडी पळवली होती, असं नाही असं नाही, आणि फेऱ्याला वगैरे मीच गाडी पळवतो. पण ते बोललो काल म्हणजे असं ड्रायव्हरला आपल्यामुळं असं काहीतरी दुखापत होईल असं आपण वागायला नाही पाहिजे, म्हणून मी स्वतःच गाडी आणण्याचा निर्णय घेतला.
हम्म. दोन गाडी पळवताना एक वेगळा हे असतं आणि एक बैल पळवताना कसरत करावी लागते, थोडंसं ते जू एका बाजूचं खालीवर होत असतं.
होय. बरोबर बरोबर.
अ, मग ते कसं, काय भीती होती तुमच्या मनात की काय होऊ शकतं अशा वेळी?
हा, मला भीती तर अजिबातच नव्हती, कारण मला माहित होतं बैल माझा काय म्हणजे असं म्हणजे कुठेतरी बाहेर गाडी घेऊन जाणार नाही एवढं शंभर टक्के होतं. गाडी पळणार सरळच, त्यात काही विषय नाही. तो काही असू दे, म्हणजे मी एका दिवस बाहेर पडलो असतो पण बैल तर सरळच जाणार होता. जाकी बसला नसता तरी पण बैल सरळ गेला असता, एवढं शंभर टक्के बैलावर आपला विश्वास आहे.
हम्म. ओके.
आणि याच्या आधी आम्ही फेरा सुद्धा असा बैलाला काढलेला आहे की बिना जाकीची गाडी सोडून बैल एकटा सरळ येतो.
हम्म.
त्यामुळे काय बैलाबद्दल विश्वास असल्यामुळे टेन्शनच नाही. आणि ज्यावेळी घासाघासीची वेळ येते तेव्हा बैलां बैलाचं काय असेल तेवढं सगळं पण लावून काल लोकांना सगळ्यांना दाखवून दिलं. तर बघायला गेलं तर आमचे मित्र सुजयजी शिंदे यांचं आम्हाला वेळोवेळी सहकार्य असतं.
हम्म. हम्म.
कोणत्या पायऱ्याला अडचण आली किंवा काय, कोणाचा नंबर पाहिजे असेल, काही असेल, प्रत्येक गोष्टीत आम्हाला सहकार्य असतं. आणि मैदानात गेल्यानंतर सुद्धा ते त्यांचं लक्ष बरोबर असतं की बाबा कोणती गाडी कोणत्या गाडीत बैल पळाला आहे, ते आम्हाला प्रत्येक वेळी सांगत असतात, आयडिया देत असतात की हा बैल घालून बघा, तो बैल घालून बघा. त्यामुळे ते कॅमेरामन आहेत स्वतः, त्यामुळं त्यांना बरोबर अनुभव असतो आपल्यापेक्षा.
हा, बरं.
म्हणजे लोक हुशार असतात बघणारे आणि त्यातलंच एक उदाहरण आहे.
बर ते होय ना. कालचं नियोजन जरा एकट्याच झालं, तुमचं जास्त. मग काल काय कसं जमलं नाही म्हणजे नियोजन काय?
काल जरा पायऱ्याचा जरा प्रॉब्लेमच आला. आम्ही दोन दिवस शोधत होतो बैल, पण अं, बऱ्याच जणांनी नाही सांगितलं होतं बैल की बै बैलाचा पायरा झाला आहे किंवा काय.
हम्म. हम्म. कालच्या मैदानाबद्दल काय सांगाल? शंकर कसा पळाला?
अं, शंकर म्हणलं तर शंकर दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाच आहे आणि अं, जर गाडी लागली त्याच्यापासून तर तो निकाल हा शंभर टक्के लावतोच.
हम्म.
आणि त्यातून सांगायचं झालं तर त्याला बै बैल जर एखादा गाळा देणारा चांगला मिळाला तर मग काय विषयच नाही, तो नम्रातच नेहमी असतो.
हम्म. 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 काल एकटाच पळाला, कसं वाटलं तुम्हाला? काय लोकांचा रिस्पॉन्स किंवा तुमच्याशी? हा
अं, अनेक लोकांच्या मनात घर केलंय काल त्यांनी.
हा हम्म.
काल एकटाच पळाला नाही आणि जो अजूनपर्यंत इतिहास घडला नव्हता कोकणात तो त्यांनी नवीन सादर केलाय कालच्या मैदानात पळून.
हम्म. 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 हम्म.
आणि अं, आगामी काळात आणखी तो गुलालासाठी पात्र असणारच आहे, ते बघायला मिळेलच तुम्हाला.
हम्म. काल जबरदस्त पळाला, म्हणजे काय बोलायला शब्द नाही आहेत.
होय.
त्याचं सकाळपासून काय आता तुम्हाला ज्याच्यामुळं ज्या गोष्टीमुळे त्याला एकट्याला पळायला लागलं आणि जो काल पळाला मालकाचं नाव करण्यासाठी किंवा स्वतः, आज काय फरक झाला कालच्या दिवसात आणि आजच्या दिवसात काय फरक झाला तुम्हाला आज जाणवलं?
काल घरी यायच्या अगोदरपासूनच आम्हाला फोन आले, म्हणजे पुढच्या मैदानासाठी की बैल पुढच्या मैदानात आपण पायरा करूया वगैरे. पण ते कसं आता मला पण थोडा विचार करावाच लागेल आणि ज्याचा बैल पळतोय त्यांच्यासोबत आम्ही घालणार, कारण विषय घ्यायचं कसं आलं, बैल द्यायला काय नाही, ज्याचा पळतोय त्याच्यासोबत पळाला तर आपलं पण नाव होणार, त्याचं पण नाव होणार आहे.
नक्कीच. हा. हम्म.
पण जरा बैल मागणार आहे पण थोडा विचार करून मागितलं तर विषय वेगळा आहे असं.
हम्म. नक्कीच नक्कीच. काल थोडंसं काय होतं, बैल मिळत नव्हता आपल्याला आणि आज एका दिवसात बदलले की आता सगळे पैराला मागतात.
हा, होय, सगळे पैराला बैलात पळू शकतो, नाही असं नाही. बैल पळवायला काय नाही, पण बैल पळवल्यानंतर काही आपल्या शेजारी असणाऱ्या गाडी मालकांची अशा प्रतिक्रिया ना खूप बेकार असतात. म्हणजे तेव्हा जरा वाईट वाटतं आपल्याला की आपल्या गाडीने मार खाल्ला, पण ते लोक असं विचार करणार बाबा बैलाचा इतिहास काय, बैल म्हणजे काय करू शकतोय, याचा कोण विचार करत नाही.
हम्म.
उठसूट आपलं मोबाईल, आपलं सोशल मीडिया, आपलं काय करायचं, स्टेटस टाकायचं.
हम्म.
आणि काल खरं सांगायचं, ज्यांनी ज्यांनी पहिल्या मैदानात स्टेटस टाकलं होतं आपली गाडी मारल्यानंतर, ते लोक सुद्धा काल म्हणजे असं माफी वगैरे मागायला लागले, एक मैदान आपण पायरा करू, अशा पद्धतीने त्यांची आता प्रतिक्रिया यायला लागल्यात.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे, असू दे, त्यांना त्यावेळी वाटलं असेल, याच्या पुढे पण आम्ही त्यांच्या नियोजनात पण पळू, असं काही विषय नाही.
हम्म. हम्म.
पण ते जे बोलले त्याची त्यांना चूक पण कळून आली आणि बैलांना त्यांना दाखवून दिलं.
हम्म. हम्म.
आणि कसं लोकांनी पण आता हे जे कमेंट वगैरे करणार आहेत त्यांनी पण कमेंट करताना जरा विचार करूनच करायला पाहिजे. बैलाचा मागचा इतिहास असेल किंवा काय असेल, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच करायला पाहिजे, कारण त्याचा त्रास आहे ना भरपूर होतो आपल्याला.
हं. हां.
सोशल मीडिया आहे म्हणून आपलं कोणत्याही प्रकारे आपलं वापरून असं जमत नाही ना, कारण बैलात अजून पण धमक आहे आणि त्यांनी काल ते दाखवलेलं सुद्धा आहे. त्यामुळं कमेंट करताना जरा लोकांनी विचार करूनच करायला असं मला तरी वाटतं.
हं. बरोबर. अ, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे प्रसिद्ध होत असते जसं, पण ह्या ज्या सोशल मीडियाचा आहे काही ह्यांच्यासारखे असतील अनेक गाडी मालक आहेत, त्यांना देखील त्रास होतो. मोठे मोठे बैल पळतात, एखादं मैदान जर नाही पळाला म्हणून त्याचं तुम्ही इतिहासावर अ, टीका किंवा बोट नाही ठेवू शकत.
बरं.
अ, त्यामुळं सोशल मीडियावर जे काय कमेंट करत असतील.
कसं एक बैल पळून चालत नाही, बरोबर की नाही?
बरोबर.
त्याला कसे दोन्ही पण बैल पळणारे पाहिजेत.
बरं.
आणि आम्ही कधी कुणाच्या बैलाचा आतापर्यंत दोष काढले नाही की बा आमच्या बैलाला बैल पुरला नाही काय नाही. ज्यांच्यासोबत आम्ही बैल कमी पळून सुद्धा हार खाल्ले त्यांना पण असं म्हणजे पैरा द्यायला पुढच्या मैदानात आम्ही तयार पण असतो कायम.
बरोबर.
जोपर्यंत त्या मालकाची प्रतिक्रिया येत नाही तोपर्यंत स- शक्यतो आपण पैरा कॅन्सल करत नाही, असा विषय आहे. कारण दोन्ही बैल म्हणजे बैलांचं पण मुडावर आहे ना, म्हणजे आपण सांगू स- असं होत नाही ना, त्यातला काय होतंय त्याला काय दुखापत आतल्या, तो बैल आपल्याजवळ बोलू शकत नाही, ही सत्यस्थिती आहे.
बरोबर. बरं.
त्यामुळे बैलाला काय म्हणजे एखादं तुम्ही खेळाडूचं उदाहरण घ्या, कधी कधी झिरोवर आउट झालाय, बरोबर की नाही?
बरं. हम्म.
तसंच बैलांचं पण तसंच आहे ना, म्हणजे बैल कधी कमी पळेल कधी जास्त पळेल असं काय सांगून नाही. त्यामुळे कमेंट अशा बरोबर नाही वाटत.
हम्म. अ, कालच्या मैदानात ज्यानं विक्रम घडवला, भविष्यात असा होईल विक्रम माहीत नाही, पण ज्यानं घडवला, ज्यानं अख्खं महाराष्ट्रभर आपलं नाव आपल्या ज्या पळावाच्या जोरावर आणि आपल्या मालकाचं नाव रोशन केलं, अख्खं कोकण असू दे, अ, ज्याला नक्कीच आम आम शंकरवर गर्व आहे आणि त्याच्यावर अनेक प्रेम करणारे अ, चाहते आहेत त्याचे, अ, त्यांचं काल त्यानं मन जिंकलं आणि पुन्हा एकदा चांग अ, एक बॅड पॅचमधून कमबॅक करत त्यानं अख्ख्या महाराष्ट्रभर नाव अ, कमवलं. अ, आणि संकेत जाधव यांचं देखील अ, नाव आज अख्ख्या महाराष्ट्रावर पोचवलं. अ, आणि त्याला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा अ, पुढच्या मैदानात देखील गुलालाचा मानकरी होईल असे त्याला शुभेच्छा देतो आणि खूप खूप धन्यवाद. आणि लव
तुम्हाला सुद्धा धन्यवाद, इथपर्यंत आमच्या इथपर्यंत आलात. आजपर्यंत आम्ही कुणाला मुलाखत पण दिली नव्हती, पण आपले कोकण बुकचे चालक गणेशजी खापरे यांचं सुद्धा आम्ही आमच्या शंकर ग्रुपतर्फे आभार मानतो.
<laughs> खूप खूप धन्यवाद संकेतजी आणि पुढील वाटचालीसाठी देखील मी शंकरला खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.
हो.